नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पराभवानंतर अमित ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले, राज्यातील विधानसभा निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल शनिवारी जाहीर झाला. यामध्ये भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गटांचा समावेश असलेल्या महायुतीला प्रचंड मोठं यश मिळालं. महायुतीनं राज्यातील 288 मतदारसंघांपैकी तब्बल 232 मतदारसंघामध्ये विजय पक्का केलाय. तर महाविकास आघाडीला अवघ्या 52 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तर अपक्षांना 4 जागांवर विजय मिळाला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मुंबईतही मोठे यश मिळाले. मुंबईतील सर्वाधिक लक्षवेधी लढत असलेल्या माहीम विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आणि राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर अमित ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.